नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण हेल्दी आणि टेस्टी असे एग रोल तयार करतो आहे. टिफिन रेसिपी आहे, मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी बनवलेली रेसिपी आहे आणि सुपर असे हे एग रोल तयार झाले होते आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. पण तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला पण क्लिक करा. ही रेसिपीचं वैशिष्ट्य म्हणजे आपण इथे खास अशी चटणी बनवलेली आहे. तुम्ही त्याला सॉस पण म्हणू शकता किंवा स्प्रेड पण म्हणू शकता. हे याचं वैशिष्ट्य आहे. अगदी तेलाचा वापर याच्यामध्ये कमी आहे. आणि आपण काय होतं ना, अशा पद्धतीचे रोल तयार केले तर भाजी परत येत नाही. भाजी आणि पोळी जर वेगवेगळी दिली ना आपण तर भाजी थोडी ना थोडी उरते, पण ते जर आपण रोल करून दिले तर भाजी पण संपते आणि रोल पण पटापट खाल्ले जातात आणि सांडत पण नाही. आणि जनरली मोस्टली मी माझ्या मुलाला रोलच करून देते, कारण तो वेगळी भाजी नेत नाही, रोल त्याला जास्त कन्व्हिनियंट वाटतात आणि हे सुपर हेल्दी असे तयार होतात. म्हणजे इथे आपलं कार्बोहायड्रेट प्लस प्रोटीन या रेसिपीमध्ये आहे. इथे आपण रेसिपी तयार करण्यासाठी 6 अंडी घेतली आहे, बॉईल करून घेतलेली अंडी आहे आणि ते फोडायसाठी एक ट्रिक वापरायची. पाणी जे आहे ते थोडंसं कोमट राहू द्यायचं आणि थोडंसं खाली त्याला टच करायचं आणि नंतर हाताने, हलक्या हाताने त्याला असं क्रॅक करायचं आणि बघू शकता तुम्ही आरामात सगळे त्याचे टरफलं जे आहे ते सगळे निघून जातात. तर ही एक ट्रिक आहे अंड्याची सालं काढायची. तर त्यानंतर आपण इथे 2 कांदे घेतलेले आहे. कांद्याला साफ करून घ्यायचं आणि हे कांदे जे आहे ते छान कापून घेऊ. तर खूप फाईन पण नको आपल्याला आणि मोठे पण नको, मीडियम असे हे कापून घ्यायचे. नंतर 4 हिरव्या मिरच्या आहेत, थोड्याशा तिखटवाल्या ह्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे छोटी मुलं किंवा खूप छोट्या मुलांसाठी तुम्ही करत असाल तर मिरचीचं प्रमाण अगदी एकच मिरची घ्या किंवा कमी तिखटवाली मिरची वापरा किंवा थोडंसं लाल मिरची पावडर वापरू शकता तुम्ही हिरव्या मिरच्याऐवजी. तर मी ते थोड्याशा स्पायसी मिरच्या घेतल्या. नंतर हे कोथिंबीरीच्या काड्या आहेत, तर त्या काड्या पण आपण अशा छान कापून घेऊ आणि त्यानंतर हे बॉईल करून घेतलेले जे एग आहे त्या एगला पण असं आपण छान फाईनली चॉप करू, म्हणजे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, खूप मोठे मोठे नको. आता आपलं इथे कटिंग झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक सॉस तयार करायचा आहे. त्याच्यामुळे हे जे आपले रोल आहे खूप टेस्टी लागतात आणि छान किती वेळापर्यंत तुम्ही खाल्ले ना तसं एक ओलसरपणा त्याच्यामध्ये राहतो किंवा असे कोरडे कोरडे लागत नाही. तर त्यासाठी एका गंजामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. इथे 2 कांदे घेतले, कांद्याला साफ करून घ्यायचं आणि आपण हे दोन्ही कांदे त्या पाण्यामध्ये टाकून घेऊ. नंतर एक टोमॅटो घेतला आहे, तर टोमॅटोला वरून अशा थोड्याशा हलक्याशा चिऱ्या मारून घ्यायच्या, त्याच्यामुळे त्याची सालं इझिली निघतात आणि ते पटकन शिजल्या पण जातं. नंतर 2 बेडग्या मिरच्या आहे आणि 2 गुंटूर मिरच्या आहे. तर बेडगी मिरची रंगासाठी घेतली आणि गुंटूर मिरची जी आहे ते तिखटासाठी घेतली. नंतर 4 ते 5 लसणाच्या कळ्या आहे, नंतर 1 इंची आल्याचा तुकडा आणि 5-6 काजूचे तुकडे आणि 5 ते 6 जे आहे ते आपण काजू घेतले आहे आणि ते बघू शकता तुम्ही, मी बॉईल करायला ठेवले, त्याला आपल्याला बॉईल होऊ द्यायचं आहे. सारण तयार करायचं आहे तर त्यासाठी 2 चमचे, अगदी छोटे 2 चमचे तेल घ्यायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घेऊया. जिरं चांगलं फुललं की त्याच्यामध्ये कापून घेतलेला कांदा घालून घेऊ. कांद्याला हलकंसं तेलामध्ये होऊ द्यायचं आहे, खूप आपल्याला त्याला तांबूस वगैरे करायचं नाही आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण आणि जे कोथिंबीरीच्या काड्या होत्या ते त्याच्यामध्ये टाकू. त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते आपल्या कोथिंबीरीच्या काड्यामुळे, की हलकंसं तेलामध्ये परत आपण होऊ देऊ. त्यानंतर धणे पावडर आहे 1 चमचा ते टाकून घेतलेलं आणि काळे मिरे 5-6 काळे मिरे घेतले, ते फ्रेशली खलामध्ये हे बारीक करून ते टाकून घेतलेले. तुम्ही अवॉइड करू शकता, अगदी छोट्या मुलांसाठी तयार करत असेल किंवा क्वांटिटी कमी करू शकता, पण त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. आणि बाजूचं बघू शकता ते पण बॉईल झालेलं आहे. आणि आपण कापून घेतलेले सगळे अंडे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालूया, थोडं कमी झालं तरी चालतं मीठ. आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक स्लिमवरती त्याची वाफ काढून घ्यायची आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही टोमॅटोचं साल निघालेलं आहे, म्हणजे इथे आपले हे पूर्ण बॉईल झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊ आणि आपण हे सगळं एखाद्या याच्यामध्ये चाळणीमध्ये ओतून घेऊ, म्हणजे ते लवकर थंड होईल. नंतर गंजामध्ये थोडंसं थंड पाणी घेऊन घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते सगळं आपण टाकून घेऊ, म्हणजे पटकन थंड होईल, आपली प्रोसिजर जी आहे ती लवकर होईल. तर आता हे चटणी पॉट जे आहे मिक्सरचं त्याच्यामध्ये हे सगळं टाकून घेऊ आपण. त्याच्यामध्ये जे अद्रक होतं ना, अद्रकाचे थोडे छोटे तुकडे करून घेऊ. नंतर टोमॅटो पण थोडंसं कापून घेऊ आपण, सालं काढून त्याची सालं आणि पाठीमागची जी नखी आहे ती काढायची. आणि कांद्याला पण थोडेसे तुकडे करून घेऊ कांद्याचे, म्हणजे आपल्याला याची ना अशी फाईन पेस्ट करायची आहे, असे तुकडे राहायला नको. तर असे कापून घेतले की पटकन होते. आणि हे मिक्सरला आपण फिरवून घेऊ. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला, छोटा अर्धा चमचा जे आहे ते काळं मीठ घालायचं आणि अर्ध्या चमच्याला पण थोडं छोटं आपलं नॉर्मल जे मीठ असते ते मीठ टाकायचं आणि आपल्याला याला मिक्सरला आता फिरवून घ्यायचं आहे. तर हे स्प्रेड जे आहे ना हे तुम्ही आरामात 8 ते 10 दिवस चांगलं राहतं एकदा करून ठेवलं की, आणि तुम्ही हे वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकता. आणि या सॉसमध्ये ना मी 2 चमचे लिंबूचा रस टाकून घेतलेला आणि अर्धा चमचा साखर टाकून घेतलेली. तो व्हिडिओ जो आहे तो स्किप झालेला आहे, त्याबद्दल क्षमा असावी. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असा रंग आपल्या चटणीला येतो आणि त्याचं टेक्स्चर जे आहे ते असं परफेक्ट टेक्स्चर तयार झालेलं आहे. आता आपली नॉर्मल जी पोळी असते ना आपल्याला रोल करायसाठी, आपण रोजची जी कणिक भिजवतो तीच पोळी आपण तयार करायची, पण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं त्या कणकीमध्ये आणि थोडी जाडसर मी ही करून घेतलेली पोळी आहे, खूप पातळ नाही आहे. आणि मी तव्यावरती शेकून घेतली दोन्ही बाजूनी, तर तव्यावरती शेकायचं, छान शेकल्या जाते, कारण आपल्याला असा फुलका नको, तसं फुलका नको व्हायला, त्याला पोपडा यायला नको. आता पाहिजे तेवढं स्प्रेड टाकून घेऊ आपण, थोडंसं टेस्ट करायचं स्प्रेड जे आहे ते टाकायच्या आधी, म्हणजे चव कशी झाली, ते तिखटाचं प्रमाण कसं आहे. तर थोडंसं चांगलंच लावून घ्यायचं सगळीकडे आणि आपण हे तयार केलेलं जे अंड्याचं सारण आहे ते त्याच्यावरती टाकून घेऊ. आणि हे थोडंसं छान असं कोरडं सारण होतं पण खाताना छान लागतं. म्हणजे आपण चटणी ओलं जे चटणी तयार केली आहे तर त्याच्यामुळे ओलसरपणा तिथे राहतो. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि असे छान त्याचे रोल तयार करून घ्यायचे. आता असे रोल तयार केल्यामुळे भाजी आहे ती पण जास्त प्रमाणात खाल्ल्या जाते आणि पटापट संपून जातात आणि पोरांना फार आवडतात असे रोल. म्हणजे मी तर मोस्टली माझ्या मुलाला टिफिनमध्ये रोलच देते आणि पटकन झटपट म्हणजे अगदी घाईच्या वेळेस पण हे रोल तयार होतात. तर जवळपास त्याचे 6 रोल तयार झालेले, मी तुम्हाला 3च दाखवलेले आहे. आणि त्याच्यासोबत एक ड्रायनेस नको म्हणून ताक पण मी तयार करून घेतलेलं टिफिन ते बॉटलमध्ये मी देत असते. पटकन आपलं साधं पटापट त्याच्यामध्ये मीठ घातलेलं, काळं मीठ आणि नॉर्मल मीठ आणि थोडीशी साखर आणि जिऱ्याची पावडर घालून हे तयार केलेलं आहे आणि खूप छान ही रेसिपी होते. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि तुमच्याकडे तुम्ही हे नक्की ट्राय करा, सुपर असं हे टिफिन तयार होतं.